तर हिंदी सक्तीविरोधात आता ठाकरे गटाचं मुखपत्र दैनिक सामनामध्ये फडणवीसांचा उल्लेख हे हिंदीचे समाचार, हिंदीचे मास्तर असा करण्यात आलेला आहे. योगींच्या राज्यात पाच हजार हिंदी शाळा बंद पडल्या आहेत आणि दुसरीकडे फडणवीस महाराष्ट्राचं हिंदीकरण करायला निघाले आहेत. नव्या शैक्षणिक धोरणाविरुद्ध शिक्षक संघटना देखील उतरल्यात, पण फडणवीस मात्र महाराष्ट्रात हिंदी लादतायत अशी टीका दैनिक सामनातून करण्यात आली आहे. आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात सामनामध्ये नेमकं काय लिहिलं आहे ते. देशातील सगळ्यात मोठे हिंदी भाषिक राज्य असलेल्या उत्तर प्रदेशमध्ये शाळांची अवस्था दारुण आहे. योगींच्या हिंदी राज्यात गेल्यावर काही दिवसात पाच हजारांवर शाळा बंद पडल्या. हजारांवर शाळांमध्ये मुलांना शिकवण्यासाठी एकही शिक्षक नाही. शिक्षा मित्र या संकल्पनेतून शिक्षण क्षेत्रामध्ये ठेकेदारी पद्धतीनं शाळा चालवल्या जात आहेत, पण शिक्षणाचा दर्जा खालावला आहे. तिकडे शिक्षकांच्या संघटना नव्या शैक्षणिक धोरणाविरुद्ध उत्तर प्रदेशमध्ये रस्त्यावर उतरल्यात आणि इकडे फडणवीस मास्तर महाराष्ट्राचे हिंदीकरण करायला निघालेले आहेत.